कणाशी, तालुका कळवण येथे आदिवासी विकास विभागाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या कणाशी आश्रमशाळेत सेंट्रल किचनमार्फत पुरवठा होणाऱ्या अन्नामुळे तसेच दूषित पाण्यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. 2 सप्टेंबरपासून सुरू असणाऱ्या या समस्येमुळे 500 विद्यार्थ्यांपैकी किमान 150हून अधिक विद्यार्थिनींना जुलाब, उलट्या, ताप यासारखे आजार झाले असून ग्रामस्थ आणि पालकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर आमदार नितीन पवार, माजी आदिवासी जनजाती राज्यमंत्री भारती पवार यांनी तात्काळ कणाशी आश्रमशाळेला, अभोणा ग्रामीण रुग्णालय तसेच कणाशी प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन आजारी मुलांची विचारपूस केली आहे. आमदार नितीन पवार यांच्या समयसूचक हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आमदार नितीन पवार यांनी आश्रमशाळेमध्ये दूषित अन्न आणि पाण्यामुळे विद्यार्थी वारंवार आजारी पडत असल्याचा गंभीर आरोप केला. या पार्श्वभूमीवर राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी 5 सप्टेंबर रोजी कणाशी येथे भेट देऊन आश्रमशाळा आणि आरोग्य केंद्रातील परिस्थितीची पाहणी केली. विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. दोषी यंत्रणेविरोधात सक्त कारवाई होणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. दरम्यान, कणाशी प्रकरणानंतर कळवण प्रकल्पातील सर्व आश्रमशाळांमध्ये सेंट्रल किचनमार्फत अन्न पुरवठा करू नये अशी ठाम मागणी स्थानिक आदिवासी स्वयंसेवी संस्था, विविध पक्षांचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेमुळे आदिवासी विद्यार्थ्यांच्या आरोग्य सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला असून आश्रमशाळांमध्ये मूलभूत सुविधा, अन्न, पाणी आणि पौष्टिक आहार याची तात्काळ हमी मिळावी अशी अपेक्षा पालक आणि समाज व्यक्त करत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.